नमस्कार, मी आर्किटेक्ट गणेश नाईक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना कल्याण शहर अधिकारी म्हणून काम बघत असतो. माझ्यासोबत भवानी चौक शाखेचे विभागाचे अध्यक्ष सन्माननीय सतीशजी वायचळ साहेब, विशांजी कांबळे साहेब, उमेशजी म्हात्रे साहेब, समस्त सुनीलजी उत्तेकर साहेब, गणेशजी कांबळे साहेब आणि इतर सर्व पदाधिकारी, महिला वर्गातले जयाजी कांबळे असतील, जाधव मॅडम असतील, आम्ही सर्व पदाधिकारी मिळून महाविकास आघाडीच्या वतीने सुद्धा आज या ठिकाणी एकत्रित आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते कर्मवीर विजयजी साळवी साहेब हे आम्हाला दरवेळेस मार्गदर्शन करत असतात. ज्या विभागात आपण राहतो तिकडच्या विभागातल्या नागरिक समस्या आणि सामाजिक समस्या याची तुम्हाला जाण असली पाहिजे. ही जाण आज ओळखता आम्ही या रस्त्याने प्रवास केल्यानंतर या रस्त्यावरती जवळजवळ भातसा, तानसा, वैतरणा असे तलावाचा कृत्रिम तलाव या ठिकाणी आम्हाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने आयुक्त महोदयांनी उपलब्ध करून दिले. त्याबद्दल सर्वप्रथम आयुक्त साहेबांचे मी आभार व्यक्त करतो. तसेच एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही बघत असाल, लोकवस्ती या ठिकाणी एवढी मोठी आहे, इथे गरोदर महिला असतील व वृद्ध पुरुष असतील, मोठ्या वर्गात महिला वर्ग असतील, यांना या रस्त्यानी प्रवास करताना जसं काही चंद्रावरती आपण जात आहोत अशा प्रकारचं या ठिकाणी तो फिलिंग येत असतं. तसेच तुम्ही जर बघत असाल या ठिकाणी जवळजवळ 3 ते 4 नागरिक असे आहेत ज्यांनी मानेला पट्टे, कमरेला पट्टे घालून त्यांच्या मणक्याचे आजार या ठिकाणी वाढत आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर आता बघत असाल, आज आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर तुटपुंजी कारभारात का होईना कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने पॅचमध्ये या ठिकाणी पेवर ब्लॉकनी खड्डे भरण्याचं काम या ठिकाणी चालू केलं आहे. नुसतं खड्डे नाही तर पूर्ण रोडचा रोड हा फक्त पेवर ब्लॉकनी भरलेला जात आहे. परंतु आमची सर्वांची अशी मागणी आहे, तुम्ही ह्या थूकपट्टीचं काम करू नका. जवळजवळ या रस्त्यावरती वर्षभरात जवळजवळ 10 ते 15 काम होत असतं. जेव्हा की या रस्त्याचं टेंडर ऑलरेडी निघालेलं आहे तरी सुद्धा या रस्त्याचं काम अद्याप एकदाही झालेलं नाहीये. आम्हाला रस्ता वाढीव नको, काही नको, जसा आहे तसा रस्ता आम्हाला कॉन्क्रीट करून दिलात तरी आम्ही आयुक्त साहेबांच्या पुन्हा एकदा तिकडे जाऊन त्यांचा सत्कार करून आभार व्यक्त करण्याला आम्ही बांधील राहू, काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर महाराष्ट्रातली पहिली टेक्नॉलॉजी आपण या ठिकाणी बघत आहे, पेवर ब्लॉकनी या ठिकाणी खड्डे बुजवण्याचं काम करत आहेत. आमची मागणी एवढीच आहे मॅडम की तुम्ही आम्हाला मास्टिक अस्फाल्ट म्हणजे तुम्ही मिश्रण जे डांबरयुक्त असतं त्या पद्धतीने आमचे खड्डे बुजून कायमस्वरूपी दिलासा आहे आमच्या विभागातील नागरिकांना त्यांना द्यावा, ही आमची प्रमुख मागणी या ठिकाणी आहे. आज जेवढे.